शेळ्या मेंढ्यांसह तहसीलसमोर आमरण उपोषण. कौसाबाई सरोदे यांचा न्यायासाठी लढा. घर गेलं, जमीन गेली, आता शेळ्या मेंढ्यांसह न्यायासाठी तहसीलसमोर उपोषण. अहिल्यानगर तालुक्यातील Chichondi Patil येथील कौसाबाई मारुती सरोदे यांनी दिनांक 16 जून 2025 पासून तहसील कार्यालयासमोर शेळ्या, मेंढ्या व संसारासह आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांचा आरोप आहे की तलाठी व मंडळ अधिकारी यांच्या संगनमताने त्यांची 51 गुंठे जमीन आणि घर बेकायदेशीररित्या दुसऱ्याच्या नावे करण्यात आलं आहे. गेल्या 10 वर्षांपासून न्यायासाठी वणवण भटकत असलेल्या कौसाबाईंना अजूनही न्याय मिळालेला नाही. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सातबारा उतार्यावरून कोणतीही खरेदी विक्री न करता त्यांचं घर पाडून जमीन हस्तगत करण्यात आली. प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही न्याय मिळत नसल्यामुळे अखेर त्यांनी तहसीलसमोरच आंदोलनाचा मार्ग निवडला. या आंदोलनाला चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी देखील पाठिंबा दिला असून न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी शरद खंडू पवार, सरपंच Chichondi Patil, तालुका जिल्हा अहिल्यानगर. आज आम्ही अहिल्यानगर तहसील कार्यालयात मागील 8 दिवसापूर्वीपासून सरोदे कौसाबाई मारुती सरोदे आणि सरोदे परिवार शेळ्या मेंढ्या घरप्रपंच घेऊन 51 गुंठे जमीन गावगुंडांनी समाज कंटकांनी चोरल्या प्रकरणी 12 वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. साधारण 1 वर्षापासून न्याय या ठिकाणी तहसीलदारांसमोर निकाली काढण्यासाठी प्रलंबित आहे आणि ते त्या ठिकाणी तलाठी सर्कल आणि संबंधित गावगुंडांवर गुन्हे दाखल होणार आहेत म्हणून या ठिकाणी तो निकाल देत नाही आणि या सरोदे परिवाराला जोपर्यंत या ठिकाणी न्याय देणार नाहीत, निकाल देणार नाहीत, त्यांनी कुठेही खरेदी खत साठे खत गहाणखत केलेलं नाही, जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत आमचं ही शेळी मेंढी आंदोलन या ठिकाणी असंच जास्त तीव्र स्वरूपात या पुढील काही दिवसात चालू राहणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो.
अधिक माहितीसाठी star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.